शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune. शेतकरी बांधवांच्या या आपल्या प्रयोगशाळेमध्ये, जिथे शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार शेतकऱ्यांना जसे हवे तसे अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर इंडियन ॲग्रोचं शेतकरी बांधवांना वरदान लाभलेलं तीन पासवालं इंजिनवर चालणारं आधुनिक कोळपणे खुरपणे डवरणी यंत्र, सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू, तसेच कापूस, तूर सर्वच पिकांच्या कोळपणे खुरपणे डवरणीसाठी तुम्ही या कोळपणी यंत्राचा वापर करू शकता. तर तीन पासवाला हे कोळपणे खुरपणे डवरणी यंत्र आहे. पेरणीची जी काही तुमची साईज असेल, 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24, प्रत्येक साईजच्या पेरणीमध्ये तुम्ही दोन पासांमधलं तसेच पाठीमागच्या तीनही दोन चाकांमधलं आणि पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर कमी किंवा जास्त करून कोळपणे खुरपणे डवरणी करू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळे शेतकरी बांधवांना जसे पाहिजे तसे कोळपणी यंत्र या ठिकाणी त्यांना बनवून मिळते. तर तुमच्या गरजेनुसार तुमच्या भागात जी पण पिकं असतील किंवा जे पेरणीची जी काही पद्धत असेल त्याच्यानुसार तुम्ही दोन चाकांमधले पाठीमागच्या तीनही पासांमधले अंतर कमी किंवा जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. तर आपल्याकडं तीन पासवाले कोळपणी यंत्र आहे, तसेच सिंगल व्हीलवाले देखील कोळपणी यंत्र आहे. जिथे तुमचे उंच पिकं असतात त्या उंच पिकांमध्ये तुम्ही म्हणजे मका असेल, ज्वारी, बाजरी, त्या पिकांमध्ये तुम्ही सिंगल व्हील इंजिन कोळपणी यंत्र वापरू शकता. आणि जे तीन फणी जे कोळपणी यंत्र आहे तीन पासवाले, त्याला तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की याला पाठीमागे तीन पास जोडलेले आहेत. ये पुढं. तर हे पाठीमागे जे तीन पास आहेत ह्याच्यामधलं तुम्ही अंतर कमी किंवा जास्त करू शकता. तुमची पेरणी 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24 जशी तुमची पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्ही अंतर कमी किंवा जास्त करू शकता. पाठीमागे बॅलन्सिंग व्हील दिल्यामुळे हातावरती लोड वगैरे येत नाहीये. तर दोन चाकांमधलं आणि पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर कमी किंवा जास्त करता येत असल्यामुळे शेतकरी बांधवांना प्रत्येक भागात तुमची जशी पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. तर शेतकरी बांधवांना जे काही सोयाबीन उत्पादक शेतकरी असतात, उडीद उत्पादक शेतकरी असतात किंवा सर्व जे काही म्हणजे पिकं असतात तुमची, त्याच्यामध्ये तुम्हाला कोळपणी खुरपणी डवरणी करण्यासाठी जे वेळेवर मजूर मिळत नाहीत किंवा बैल सगळ्यांनाच मिळत नाहीत, तर हे कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही 2 तासात 1 एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी करू शकताय. तर हे मामा पण या ठिकाणी कोळपणी यंत्र चालवतात, तुम्ही बघू शकता. मामा कुठलं गाव?
माझं बेळकोणी.
जिल्हा?
तालुका.
जिल्हा?
बिदर.
बिदर जिल्हा, कर्नाटकमधून हे शेतकरी बांधव आपल्याकडे या ठिकाणी आले आहेत. तर या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना लाईव्ह डेमो याचा दिला जातो. लाईव्ह डेमो असल्यामुळं चालवण्याची वगैरे काही जी काही शंका असते, शंका वगैरे या ठिकाणी तुम्हाला जाणवत नाहीये. तर Indian Agro Industries Chakan Pune आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळं महाराष्ट्रातून तसेच कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी शेतकरी कोळपणी यंत्र बघण्यासाठी येतात. तसेच बाकीचे जे काही अवजार असतील ते बघण्यासाठी या ठिकाणी येतात.
तर या ठिकाणी प्रत्येक भागातून जे शेतकरी येतात त्यांना लाईव्ह डेमो या ठिकाणी दिल्यामुळे शंका राहत नाही की चालवायचं कसं काय. तुमची जशी काही गरज असेल त्याच्यानुसार आपण एक कोळपणी यंत्र बनवून देतोय. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. तू का ते ह्याला एक ड्रम दे पेट्रोलचं, आणि पेट्रोल आहे का रे त्याच्यात? असेल तर टाक, नाही तर घेऊन ये, 2000 घेऊन ते घेऊन ये 20 एक लिटर पेट्रोल. त्यांना बघा आतमध्ये माहिती सांगा, सुमितला बोलो. तर वेगवेगळ्या भागातून शेतकरी या ठिकाणी येतात. सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा सर्व पिकांची कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. पाठीमागच्या 3 पासांमधलं अंतर तुम्हाला कमी किंवा जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी करता येते. ह्याला पास आपण तुम्हाला 12 इंच, 9 इंच असं जशी तुमची साईज असेल पेरणी त्यानुसार आपण वेगवेगळ्या पासा त्या ठिकाणी देतोय. दोन चाकांमधलं अंतर तुम्हाला ऍडजस्टमेंट करता येते. तर कंपनीमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला जी संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते. 9699100225, 9699100225. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर बाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या आपल्या भारत पेट्रोल पंपासमोरच आपली ही कंपनी आहे इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता.